सिंधुदुर्गच्या दोडामार्गमध्ये तिघे जण बुडता बुडता वाचलेले आहेत. पुराच्या पाण्यात कारसह तिघे जण वाहून जाण्याची घटना घडलेली आहे. स्थानिक युवकांनी या तिघांचं प्राण वाचवलेलं आहे. बिट्टू मणेरीकर आणि सौरभ देऊलकर यांनी या युवकांचा प्राण वाचवलेला आहे. सुदैवाने मोठा अनर्थ यामुळे टळलेला आहे. सिंधुदुर्गच्या दोडामार्गमधली आपण ही घटना पाहतो. या ठिकाणी तीन जण बुडता बुडता वाचलेले आहेत.
त्याला वड, त्याला वड, त्याला वड.
तर आपण दृश्यांमध्ये पाहतोय सिंधुदुर्गच्या दोडामार्गमधली सगळी दृश्य आहेत. यामध्ये तिघ जण बुडता बुडता वाचलेले आहेत. पुराच्या पाण्यात कारसह तिघे जण वाहून जाण्याची घटना घडलेली आहे. स्थानिक युवक यावेळेला मदतीला आलेले आहेत आणि त्यांनी या तिघांचा जीव वाचवलेला आहे. सिंधुदुर्गमध्ये घटना घडलेली आहे. सिंधुदुर्गच्या दोडामार्गमध्ये तिघ जण बुडता बुडता वाचलेले आहेत. त्या तिघा तरुणांना वाचवतानाचा व्हिडिओ आता समोर येतोय. पुराच्या पाण्यात कारसह तिघे जण वाहून जाण्याची घटना घडली आणि स्थानिक युवकांनी या तिघांचा प्राण वाचवलेला आहे.
त्याला वड, त्याला वड, त्याला वड.
ओम देसाई आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. ओम, ही नेमकी घटना काय आहे? यामध्ये तिघ जण बुडता बुडता वाचलेले आहेत.
दोडामार्ग तालुक्यात आज रविवारी ना भरपूर मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे सगळीकडे पाणीच पाणी झालं होतं आणि साटेली भेडशी येथे एक नवीन पूल बांधलेला, त्या पुलाच्या दोन्ही बाजूला रस्त्यावर पाणी साचलं होतं आणि त्या पाण्याचा अंदाज या वाहन चालकाला न आल्याने त्याने शिवाय रात्रीची वेळ असल्याने त्याने डायरेक्ट वाहन गाडी त्याची पुलावरून नेली. यावेळी समोर पाण्याचे मोठे लोट म्हणजे जी नदी वळण घेते त्याच ठिकाणी पुलाचा शेवट होतो आणि त्याचा अंदाज चालकाला आला नाही आणि त्यामुळे त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर ती गाडी वाहत जाऊ लागली आणि त्यानंतर गाडीतील प्रवाशांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. यावेळी तिथे असलेल्या स्थानिकांनी मदतीसाठी व बचाव कार्य करण्यासाठी तिथे धाव घेतली.
निश्चित ओम, स्थानिकांनी मदत केल्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे.
आणि
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.